तर आवरता आवरता मला रात्रीचे 12 वाजले होते आणि वेळच मिळाला नाही, म्हणून मी सकाळी 4 वाजता उठले आणि छान अशी मेहंदी काढली. झोपेतच होते, पण आवड असली की सवय मिळते, ती खोटं नाही. ही साडी माझ्या आईने मला 7व्या महिन्यात दिली होती, जेव्हा श्रीषा पोटात होती माझ्या आणि तिकडे पाळणा केला होता माझा. त्याच्यानंतर आज मी दुसऱ्यांदा घालते आणि हा माझा फायनल लुक होता. खूप छान असा सिम्पल केला होता मी आणि मी आठवणी आठवणीने सामान घेतलं होतं, मलाही माहीत नव्हतं. बाजूच्या काकूंना विचारून विचारून सगळं सामान असं घेतलेलं होतं. त्याच्यानंतर छान वारुळाला गेले, पूजा वगैरे केली आणि मला असं वाटलं होतं की खूप मोठं वारूळ असतं, पण ते छोटंसं होतं. It's okay. आणि पूजा वगैरे करून घरी आले आणि परत असे काही फोटो काढले. त्याच्यानंतर म्हटलं चला, आज सोमवार पण आहे, त्यांचं पाय वगैरे धुतले, तो व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच असेल. आणि नंतर मग तिथे गेलो आणि छान असं पूजा वगैरे केली. मंदिरात गर्दी होती, त्यांनी पण पाया लागले आणि मी पण, आणि श्रीषाला पण पाया पडविलं. त्याच्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे लावलं आणि घरी आले. त्यांनी बेल आणला होता, चला म्हटलं आता बेल आपण वाहून घेऊ. त्यानंतर ना मला त्यांनी बेल आणून दिला आणि मला ते व्हायचं होता, कारण माझं व्हायचं होतं. म्हटलं चला आपण पहिले बेल वाहून घेऊ आणि मग नंतर मग कहाणी वाचून आपला सोमवार सोडू, असं चाललेलं होतं माझं. फराळ करायची होती, मग म्हटलं फराळ करू. 2 वाजले होते सगळं आवरायला. त्याच्यानंतर ते तुम्ही बघत आहे, मला ना देवघर सजवायला फार जास्त आवडते, काय माहिती. मी जर नसले ना फुलं तरी विकत बोलवून सजवते, पण सजविल्याशिवाय काही राहत नाही. आणि हा होता माझ्या देवाचा फायनल लुक. कसा वाटत होता तुम्हाला नक्की सांगा. त्याच्यानंतर मला सगळे कामं आवरावं लागले, कारण उद्या होता बाजार आणि डिस्प्ले लावायचा होता राख्यांचा, कारण आता नारळी पौर्णिमा जवळ येत आहे. म्हणून म्हटलं चला. तर हे करता करता मला 12 वाजले आणि असा होता माझा आजचा दिवस. बाय.